नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी महत्त्वाची प्रश्नोत्तरे. मित्रांनो, anganwadi mukhysevika या पदासाठी लवकरच जाहिरात येत आहे, तरी तुम्हाला आजपासूनच अभ्यासाला लागायचे आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. खालीलपैकी कोणती लस गर्भवती महिलांसाठी दिली जाते? ऑप्शन आहे A BCG, B TT tetanus toxoid, C OPV, D hepatitis B. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी TT tetanus toxoid. खालीलपैकी TT ही लस गर्भवती महिलांसाठी आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पेंटाव्हॅलेंट वॅक्सिनमध्ये किती रोगांपासून संरक्षण मिळते? ऑप्शन आहे ए 2, बी 3, सी 5, डी 7. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 5. पेंटाव्हॅलेंट वॅक्सिनमध्ये 5 रोगांपासून संरक्षण मिळते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 3. JE म्हणजे कोणत्या रोगाची लस आहे? ऑप्शन आहे A polio, B Japanese encephalitis, C क्षय TB, D गोवर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जापानीज इन्सेफालिटीज. JE म्हणजे जापानीज इन्सेफॅलिटीज या रोगाची लस आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. Control+Z हे शॉर्टकट की कोणत्या कार्यासाठी वापरले जाते? ऑप्शन आहे ए अंडू पूर्ववत करणे, बी रेडो पुन्हा करणे, सी सेव्ह जतन करणे, डी प्रिंट म्हणजे छपाई. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अंडू. Control+Z हे शॉर्टकट की अंडू या कार्यासाठी वापरले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
संगणकात BUG बग म्हणजे काय? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए संगणक सॉफ्टवेअरमधील त्रुटी, बी हार्डवेअरचा प्रकार, सी वेगवान इंटरनेट सेवा, डी नवीन ऑपरेटिंग सिस्टीम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संगणक सॉफ्टवेअरमधील त्रुटी. संगणकात बग म्हणजे संगणक सॉफ्टवेअरमधील त्रुटी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. BIOSचा पूर्ण अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A basic input output system, B binary integrated operating system, C basic internal operating software, D best internet operating system. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A basic input output system. BIOSचा पूर्ण अर्थ आहे बेसिक इनपुट आउटपुट सिस्टीम. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. ICDS अंतर्गत दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात कोणता पदार्थ आवश्यक असतो? ऑप्शन आहे ए तूप, बी प्रथिनयुक्त पदार्थ, सी मसालेदार पदार्थ, डी जंक फूड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रथिनयुक्त पदार्थ. ICDS अंतर्गत दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात प्रथिनयुक्त पदार्थ असणे आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. कुपोषणाची कोणती पातळी सर्वात गंभीर असते? ऑप्शन आहे ए सौम्य कुपोषण, बी मध्यम कुपोषण, सी तीव्र कुपोषण, डी कोणतेही नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीव्र कुपोषण. कुपोषणाची तीव्र कुपोषण ही पातळी सर्वात गंभीर असते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. राष्ट्रीय पोषण महिना कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए जानेवारी, बी मार्च, सी सप्टेंबर, डी डिसेंबर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सप्टेंबर. राष्ट्रीय पोषण महिना हा सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 10. सखी वन स्टॉप सेंटर कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए बालकांसाठी पोषण सुधारणा, बी महिलांना सुरक्षितता आणि मदत पुरवण्यासाठी, सी विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षण, डी युवकांना स्कॉलरशिप योजना.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिलांना सुरक्षितता आणि मदत पुरवण्यासाठी. सखी वन स्टॉप सेंटर महिलांना सुरक्षितता आणि मदत पुरवणे या उद्देशाने सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006नुसार बालविवाहास जबाबदार असलेल्या व्यक्तींना कोणती शिक्षा आहे? ऑप्शन आहे ए 6 महिने तुरुंगवास, बी 1 वर्ष तुरुंगवास आणि दंड, सी 2 वर्ष तुरुंगवास आणि दंड, डी 5 वर्ष तुरुंगवास. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2 वर्ष तुरुंगवास आणि दंड. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006नुसार बालविवाहास जबाबदार असलेल्या व्यक्तींना 2 वर्ष तुरुंगवास आणि दंड ही शिक्षा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12. पोस्को कायदा अंतर्गत विशेष न्यायालये स्थापन करण्याचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए बालकांसाठी जलद गती न्याय देणे, बी बालमजुरी रोखणे, सी बालकांच्या शिक्षणास प्रोत्साहन देणे, डी बालविवाह थांबवणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बालकांसाठी जलद गती न्याय देणे. पोस्को कायदा अंतर्गत विशेष न्यायालये स्थापन करण्याचा उद्देश आहे बालकांसाठी जलद गती न्याय देणे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. कोणत्या IPC कलमानुसार बालकामगारांना जबरदस्तीने काम करण्यास भाग पाडणे गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए IPC 370, B IPC 375, C IPC 379, D IPC 420. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए IPC 370. IPC 370 या कलमानुसार बालकामगारांना जबरदस्तीने काम करण्यास भाग पाडणे गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 14. बाल हक्क संरक्षण आयोग NCPCR कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? ऑप्शन आहे ए गृह मंत्रालय, बी महिला व बाल विकास मंत्रालय, सी शिक्षण मंत्रालय, डी सामाजिक न्याय मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला व बाल विकास मंत्रालय. बाल हक्क संरक्षण आयोग NCPCR महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येते. आता यानंतरचा पुढील व महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15.
बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए 2012, बी 2015, सी 2018, डी 2020. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2015. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना 2015 या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. IPCच्या कोणत्या कलमानुसार विवाहित महिलेच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या पती किंवा नातेवाईकांना शिक्षा दिली जाते? ऑप्शन आहे ए IPC 304A, B IPC 304B, C IPC 307, D IPC 498A. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी IPC 304B. IPCच्या 304B या कलमानुसार विवाहित महिलेच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या पती किंवा नातेवाईकांना शिक्षा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. हुंडाबंदी कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? ऑप्शन आहे ए 1950, बी 1961, सी 1986, डी 2005. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1961. हुंडाबंदी कायदा 1961 या वर्षी अस्तित्वात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 18. IPC 509 कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए महिलांचा सन्मान भंग करणारी कृती, बी ॲसिड हल्ला, सी हुंडाबळी, डी अपहरण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिलांचा सन्मान भंग करणारी कृती. IPC 509 महिलांचा सन्मान भंग करणारी कृती या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. कार्यस्थळी महिलांच्या लैंगिक शोषण प्रतिबंधक कायदा कोणत्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर लागू करण्यात आला? ऑप्शन आहे ए निर्भया प्रकरण, बी विशाखा प्रकरण, सी शाहबानो प्रकरण, डी नागेश्वर राव प्रकरण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विशाखा प्रकरण. कार्यस्थळी महिलांच्या लैंगिक शोषण प्रतिबंधक कायदा विशाखा प्रकरण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 20.
IPC 354A कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए ॲसिड हल्ला, बी विनयभंग, सी पाठलाग करणे, डी जबरदस्तीने विवाह करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विनयभंग. IPC 354A विनयभंग या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. स्त्री पुरुष समानता साधण्यासाठी कोणता कायदा लागू आहे? ऑप्शन आहे ए बालविवाह प्रतिबंधक कायदा, बी महिला आणि बाल कल्याण कायदा, सी समान वेतन कायदा 1976, डी मातृत्व हक्क कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी समान वेतन कायदा 1976. स्त्री पुरुष समानता साधण्यासाठी समान वेतन कायदा 1976 लागू आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. बालविवाह प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 2001, बी 2006, सी 2010, डी 2015. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2006. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत कोणती योजना मुलींच्या शिक्षणासाठी आहे? ऑप्शन आहे ए मदर तेरेसा योजना, बी सुकन्या समृद्धी योजना, सी महिला सुरक्षा योजना, डी उज्ज्वला योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सुकन्या समृद्धी योजना. महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत सुकन्या समृद्धी योजना ही योजना मुलींच्या शिक्षणासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. IPC 354A कोणत्या गुन्ह्यासाठी आहे? ऑप्शन आहे ए चोरी, बी महिलांचा विनयभंग, सी खून, डी बनावट कागदपत्र. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिलांचा विनयभंग. IPC 354A महिलांचा विनयभंग या गुन्ह्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, कॉमेंट करत चला, शेअर करत चला.
हिंदू विवाह कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1947, बी 1955, सी 1961, डी 1975. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1955. हिंदू विवाह कायदा 1955 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26. मुस्लिम विवाहामध्ये तलाक ए बिद्दत कायद्याने कोणत्या वर्षी बेकायदेशीर ठरविण्यात आला? ऑप्शन आहे ए 2015, बी 2017, सी 2019, डी 2021. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2019. मुस्लिम विवाहामध्ये तलाक ए बिद्दत कायद्याने 2019 या वर्षी बेकायदेशीर ठरविण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27. IPC 498A कोणत्या गुन्ह्यासाठी आहे? ऑप्शन आहे ए हुंडाबळी, बी खोटे साक्षीदार, सी फसवणूक, डी बँक घोटाळे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हुंडाबळी. IPC 498A हुंडाबळी या गुन्ह्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणे कोणत्या कायद्यानुसार गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए सार्वजनिक स्वच्छता कायदा, बी COTPA 2003, C NDPS कायदा, डी अन्न सुरक्षा कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी COTPA 2003. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणे COTPA 2003 या कायद्यानुसार गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29. PM Vishwakarma योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए 2020, बी 2022, सी 2023, डी 2024. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2023. PM Vishwakarma योजना 2023 या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30.
निर्भया निधी अंतर्गत कोणत्या क्षेत्रावर भर दिला जातो? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी महिला सुरक्षेसाठी उपाययोजना, सी महिला सक्षमीकरण, डी गरोदर महिलांसाठी मदत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला सुरक्षेसाठी उपाययोजना. निर्भया निधी अंतर्गत महिला सुरक्षेसाठी उपाययोजना या क्षेत्रावर भर दिला जातो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.